एका कंजूस व्यक्तीने जीवनभर कंजूसपणा करून 5 करोड रुपये त्याने गोळा केले. आता तो काहीच काम न करता पुढचं आयुष्य आरामात जगण्याचे तो स्वप्न पाहू लागला. पण तेवढ्यातच यमराजाने त्याचा दरवाजा ठोकला. त्या माणसाने यमराजाकडे एक वर्ष वेळ मागितला, पण यमराजाने त्याचे काहीच ऐकले नाही. शेवटी तो व्यक्ती म्हणाला, मला फक्त 3 दिवसाचं आयुष्य द्या, मी माझी अर्धी संपत्ती तुम्हाला देतो. परंतु यमदूताने त्याच्याकडे जरासुद्धा लक्ष दिले नाही. त्या माणसाने यमदूताकडे खूप प्रार्थना करून सुद्धा यमदूताने त्याचे काहीच ऐकले नाही. मग तो व्यक्ती यमराजाला म्हणाला, मी तुमच्याकडे फक्त एका दिवसाची भीक मागतो. मी पूर्ण आयुष्यभर कमावलेली सर्व संपत्ती तुम्हाला देतो. तरी पण यमदूत अडून राहिला. अफाट प्रयत्नानंतर त्या व्यक्तीला फक्त एक संदेश लिहिण्याची परवानगी मिळाली. त्या व्यक्तीने त्या संदेशामध्ये असे लिहिले होते की जो कोणी हा संदेश वाचेल त्याला मी एवढंच सांगू इच्छितो की जीवनभर फक्त संपत्तीच गोळा करण्याच्या नादात राहू नका. जीवनातील प्रत्येक क्षण पूर्णपणे आणि हसत खेळत आनंदाने जगा. माझे 5 करोड रुपये सुद्धा माझ्यासाठी एक तासाचा वेळ विकत घेऊ शकले नाही. धन्यवाद मित्रांनो.